Good morning, children.
Good morning, madam.
पहा, आजची आपली इंग्लिश activity आहे. यापूर्वी पण आपण काही बास्केट वर्ड्स मधले शब्द, थ्री लेटर शब्द कसे वाचायचे ते पाहिलेले आहे. जिथं ए असेल ते कसे वाचायचे, जिथं ई असेल ते कसे वाचायचे. आज आपल्याला पहा, तुम्हाला कॉमन काय लक्षात येते रे? प्रत्येक लेटर मध्ये, प्रत्येक वर्ड्स मध्ये एक सेम लेटर आहे. कोणतं आहे ते? कोणतं आहे?
I. I.
I आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजेच याचा उच्चार ई असा होतो. आयचा उच्चार काय होतो?
E.
मग आपण ज्यावेळेस ई जोडून आल्यानंतर कसा उच्चार करायचा ते तुम्ही आधी समजून घ्या आणि त्यानंतर आपल्याला ते लेटर वाचन करायचे आहे. बघा, आपण आता टी I याचा उच्चार कसा होणार आहे? टी म्हणजे काय? ट. आणि आय म्हणजे ई, पहिली ई म्हणजे पहिली वेलांटी टी. लक्षात आलं?
O.
T म्हणजे प्रत्येक लेटरच्या पुढे जिथं आय आहे त्याचा उच्चार आपण पहिली वेलांटी देऊन जसा करतो तसा होणार आहे. कळलं? आणि शेवटचं जे लेटर आहे त्याचा उच्चार करायचा. एन आहे म्हणजे काय येणार आहे? न. म्हणजे TIN, त्याला काय म्हणणार आपण? टिन.
T.
छान. याच पद्धतीने या सगळ्या शब्दांचं आपल्याला आता वाचन करायचं आहे. तुम्हाला माहित आहे की पी लेटर असल्यावर काय म्हणायचं, एस असल्यावर काय म्हणायचं, एफ असल्यावर काय म्हणायचं, के असल्यावर काय म्हणायचं. पहा, मी तुम्हाला आता फक्त आयडिया सांगितलेली आहे आणि पुढील शब्द हे तुम्ही स्वतः वाचन करायचे आहे. कळले सगळ्यांना कशा पद्धतीने वाचन करायचे आहे?
O.
करणार मग?
O.
चला मग आता आपण सगळेजण हे शब्द वाचन करूयात आणि शब्द वाचन केल्यानंतर बास्केटमध्ये जे वर्ड्स दिलेले आहेत तेच वर्ड्स बाहेर दिलेले आहेत, ते सेम वर्ड्स तुम्ही रेषेने जोडायचे सुद्धा आहेत. ही activity आपल्याला या कृतीमधून पूर्ण करायची आहे. करणार सगळेजण?
O.
Swara.
P I N pin.
Very good. पहा, तिने वर्ड्स वाचन सुद्धा केलं आहे आणि जोडी सुद्धा लावलेले आहे.
T I N tin. F I N.
काय होतं FIN?
FIN, fin.
Very good. आधी वाचन करायचं आहे आणि नंतर जोडी लावायची आहे.
TIP, tip.
Very good. Next, next Sujan.
NIB, nib.
Very good. Next.
ZIP, zip.
Next.
FIT, fit.
Next.
KID, kid.
किडची किडला जोडी लावा. Very good. किडच्या पुढचा लेटर वर्ड्स घे.
SIT, sit.
बघा, शीटचं कुठं बाहेर शब्द आहे त्याला जोडी लाव. कुठं दिसतोय बघ बाजूला. हा, लावा त्याला जोडी. छान.
PIG, pig.
ज आहे का ते?
PI.
जीचा उच्चार आपण काय करतो? ग करतो. मग काय येणार आहे? PIG.
Pig.
हा, पिग. पिगची पिगला जोडी लावायची. कुठे आहे बघा पिग. साईडनी बघ, पिग कुठे आहे ती बघ. ते पिग आहे का बघ. पिगला पिगची जोडी लावायची. बघून घ्या अगोदर, काही नको करू.
PI PI.
PIG काय होतं? डबल सांग एकदा.
PIG, pig. SID, six.
SIX, six. कुठे आहे सिक्स? त्याची जोडी लावा. सांग आर्यन.
BIG, big.
पहा, वर्ड बास्केटमधील तुम्ही छान शब्द वाचन केलेले आहेत. पहा, याच पद्धतीने आपण छोटे छोटे शब्द कसे वाचायचे हे शिकल्यानंतर आपल्याला इंग्रजी विषयाची भीती राहणार नाही आणि आपल्याला इंग्रजीचे वाचन सुद्धा छान येईल. सर्व विद्यार्थ्यांनी छान प्रकारे वर्ड बास्केटमधील शब्द वाचन केलेले आहे. या शब्दामध्ये आपल्याला आय दिलेलं होतं आणि आय असल्यानंतर कशा पद्धतीने उच्चार करायचा हे आपण शिकलोत आणि त्या पद्धतीने सगळ्यांनी छान शब्द वाचन पण केले आणि शब्दांच्या सारख्या शब्दांच्या जोड्या पण लावल्या.
Thank you.